Good evening everyone. So आज आपण आत्ता चाललो आहोत अक्कलकोटसाठी आणि आपली थोड्याच वेळात वंदे भारत साडेचार वाजता ठाणे स्टेशनला ट्रेन येणार आहे आणि सगळं ऑल सेट आहे, बॅग पॅक वगैरे सगळं झालेलं आहे. विनी फक्त खाली यायची बाकी आहे. मग आपण all set to go for Akkalkot. आता फक्त रिक्षा पकडायची आणि आपण निघायचं आहे. हा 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 किती बरं वाटतं, इतक्या दिवसानंतर अक्कलकोटला चाललो आहे स्वामींच्या दर्शनासाठी. खूप बरं वाटतं आणि कधी निघतोय कधी ट्रेनमध्ये बसतो असं वाटतं. आणि आता विनी आले आणि विनी यावेळी खूप दिवसानंतर, ऑलमोस्ट तू तर ही तर सात आठ महिन्यानंतर एकदाच येते अक्कलकोटला. मला तर असं वाटतं दर महिना आपण जाऊ, ही तर इच्छा आहे. आता बघू, बाकी स्वामींची इच्छा, जसं होईल तसं. पण आमचं तर ट्राय आहे की दर महिना ॲटलिस्ट व्हिजिट करायला, बट ठीक आहे, जशी स्वामींची इच्छा तसं आम्ही करतो. आता फटाफट कधी निघतो असं झालं, कारण की ती खूप ऑन टाईम असते वंदे भारत.
मुंबई सोलापूर वंदे भारत एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. Two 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 five down Mumbai Solapur Vande Bharat Express थोड़ी ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक पाँच पर आ two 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 five down Mumbai Solapur Vande Bharat Express.
पहिले तिचं अनाऊन्समेंट होऊ दे, मग आपण बोलूया. Welcome on Vande Bharat Express. So आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो. I am sorry because इकडे अनाऊन्समेंट होतच राहते. आता कल्याण स्टॉप आहे, डायरेक्ट मग पुणे. आणि आता स्नॅक्स टाईम आहे. स्नॅक्सला खूप सारं आलं आहे स्नॅक म्हणून फ्रुटी, केक. हे बघा परत सुरूच आहे अनाऊन्समेंट. सो फायनली आता आपला प्रवास सुरू झाला आहे आणि आता ऑलमोस्ट कल्याण गेलेलं आहे. आता कल मग आपण ऑलमोस्ट टेन फोर्टीपर्यंत पोहोचू अक्कल सोलापूरला. आणि आता मी एक एक गोष्ट स्टेप बाय स्टेप सांगू. आता मी वंदे भारतचं जे वॉशरूम आहे त्याची टूर द्यायला आलो, because हे पण चांगलं आहे. आणि मी इथे माझे ब्लूटूथ कनेक्ट केले आपल्या ह्या गोप्रोला, म्हणजे तुम्हाला चांगले चांगली क्वालिटीचा व्हॉइस येईल आणि मला सुद्धा व्यवस्थित न डिस्टर्बन्स चांगला ब्लॉग करता येईल.
खूप छान आणि हायजीन असा हा वॉशरूम सुद्धा आहे. प्रीमियम आहे, बट थोडं त्याबरोबर त्यांनी क्वालिटी खूप मेंटेन केले आणि मला पर्सनली ही गाडी खूप आवडते. फक्त एक आहे की सोलापूरला पोहोचल्यानंतर तिथून अक्कलकोटला जायला तुम्हाला पहिले थोडंसं प्लॅनिंग, प्री प्लॅनिंग करावं लागेल की कोणतरी तुम्हाला घ्यायला आलं पाहिजे, तेव्हा जाऊन तुम्हाला थोडं सोयीस्कर होईल की तिकडनं तिकडे जायला फक्त काही इश्यू नसतो, व्हेकल किंवा ट्रान्सपोर्टेशन तुम्हाला अवेलेबल असतं. हा जो मागे आहे ना तो कॅन्टीन एरिया आहे, म्हणजे आपल्याला काही चहा कॉफी आपला ऑर्डर करू शकतो, ते आपल्याला देतात. ऑन टाईम आता पुणे आलं आहे. सात वाजून दहा मिनटं झालेत. आता पुणेला हॉल्ट आहे आणि इथून मग पुढे डिरेक्टली सोलापूर. थोड्या वेळातच लंच आहे, आपलं डिनर आहे, मग ते डिनर एन्जॉय करू, तुम्हाला पण दाखवतो. आणि खूप छान आणि एकदम कम्फर्टेबल जर्नी. आत्ताच आम्ही पोचलो सोलापूरला आणि मग सचिन दादाचे भाऊ आलेत, ते आम्हाला घेऊन चाललेत आता अक्कलकोटला. आता इथून सत्तेचाळीस मिनटं दाखवत आहे अजून ममता हॉटेलजवळ. आता वाजलेत अकरा चाळीस आणि आता आम्ही पोचलोत हॉटेलला, ममता रेसिडेन्सी. टेन्शन नाही, सगळी सोय होते. अक्कलकोटला आलोय, स्वामी स्वतःच करून घेतात. हे वॉशरूम आहे आणि खूप छान आणि क्लीन. हे नवीन आहे ॲक्च्युली, ममता रेसिडेन्सी आत्ताच झालं आहे, एक वर्ष पण नाही झालं याला हे चालू होऊन, पण खूप छान आहे आणि ओळखीचे आहेत आपल्या. तुम्हाला नाव नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईलच मी आणि तुम्ही कधी पण इथे येताना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात, ते चांगली सोय करतात. सो बस आज पुरता एवढंच. आता मी पण खूप थकलो आहे. उद्या एंट्री करेन, सगळं फॉर्मॅलिटीज कंप्लीट करेन रूमच्या आणि ऑब्व्हियसली आपण स्वामींचं दर्शन घेणार आहोत. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि खूप बरं वाटतंय <laughs> भरपूर दिवसांनी म्हणजे अक्कलकोटला आलोय.